नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत उपवासाचे दहीवडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. ही आहेत दोन कच्ची केळी, एक बटाटा, नंतर हा एक वाटी साबुदाणा आहे आणि हे अर्धी वाटी भगर आहे. आणि हे आपण आलं, मिरची, जिरं, मीठ असं सगळं मिळून वाटून ठेवलं आहे. ही आहे कोथिंबीर आणि हे आहे दही. आता आपण ही केळ्याची देठं काढून टाकूया. ही केळी आता आपण उकडायला ठेवणार आहोत कुकरमध्ये. दोन शिट्या करून घ्यायच्या. हे कुकरमध्ये ठेवते. आता ही केळी आणि बटाटा आपण कुकरमध्ये ठेवून उकडून घेऊया. दोन शिट्या करायच्या. ही केळी आणि बटाटे आपले शिजलेलं आहे. आता आपण त्याची सालं काढून घेणार आहोत. ही केळी आपण आता मॅश करून घ्यायची किंवा अशी खिसून घ्यायची. आता बटाटा पण खिसून घेऊया. हे केळं आणि बटाटा आपलं खिसून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साबुदाणा आणि वऱ्याचं पीठ घालणार आहोत. तर हा जो साबुदाणा आहे तो आपण थोडासा भाजून घेतला आणि वरी पण थोडीशी भाजून घेतली आणि दोन्ही मिक्सरमधनं त्याचं पीठ करून घेतलं आहे. ते आता आपण ह्याच्यात तीन चार चमचे घालणार आहोत.
आणि हे आलं, मिरची आणि जिरं आपण वाटून ठेवलं आहे, मीठ पण घातलं आहे त्याच्यात, ते आता आपण ह्याच्यात घालणार आहोत. आणि हे तिखट मीठ तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजे असेल कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. याच्यात आता आपण सगळं घालून गो गोळा करून घेतला आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. थोडे असे चपटे करूया. हे वडे आता आपले करून झालेत. आता आपण इथं तेल तापायला ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण ते तळून घेऊया. तळायला थोडा वेळ लागतो. आता आपण झाले असले तो उलटून घेऊया. आणि हे मंद याच्यावरच तळायचे. हे वडे आता आपले तळून झाले, ब्राऊन कलर आला आहे. आता आपण हे काढूया. आता वडे आपले तळून झाले. आता आपण हे दही आहे त्याच्यामध्ये मीठ साखर घालून हे फेटून घेणार आहोत. साखर घातली, आता मीठ. आता हे वडे आपण याच्यात ठेवून घेऊया.
त्याच्यावर हे मीठ साखर घातलेलं आहे ते दही घालून घेऊया. आता याच्यावर आपण तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तिखटाची पूड घालायची किंवा एरवी उपवास नसताना तुम्ही घालू शकता. नंतर थोडीशी जिऱ्याची पूड, तर ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया. हे उपवासाचे दहीवडे आता आपले तयार झाले. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद.